नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित वेतन श्रेणी, वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. तर बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित वेतन श्रेणी, वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित. संबंधित बातमी लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सातव्या वेतन आयोगानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहेत. यामध्ये ज्या पदांना वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदाकरता सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहेत. याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 16 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीच्या शिफारशी राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 30/1/2019 रोजीच्या शासन आधी सूचनेनुसार दिनांक 1/1/2016 पासून सुधारित वेतन श्रेणी विहित नमुन्यात मान्य करण्यात आलेली आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी बाबत विविध न्यायालयामध्ये प्रकरणे दाखल करण्यात आलेल्या रीट याचिकेच्या संदर्भाने किंवा अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याबाबत वेतन श्रेणी निवारण समितीची स्थापना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सदर शासन निर्णयानुसार पुढील निर्णय पुढील प्रमाणे शासन निर्णय घेण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार असा निर्णय घेण्यात आला आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीतील विविध न्यायालयातील रीट याचिकेच्या संदर्भात अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्या संदर्भात शिफारसी करण्याबाबत वेतन श्रेणी निवारण समिती 2024 ची स्थापना करण्यात आली आहे. तर ही समिती श्री मुकेश कुमार खिल्लर, राज्याचे सचिव, सेवानिवृत्त अप्पर सचिव अध्यक्ष असणार आहेत. तर सामान्य विभागांचे अप्पर विभाग सचिव सेवा सदस्य असणार आहेत. तर वित्त विभागाने चे अप्पर सचिव हे सदस्य असणार आहेत. सदरच्या समितीच्या प्रशासकीय विभागाकडून एखाद्या विशिष्ट संवर्गात सातव्या वेतन आयोगामधील वेतन श्रेणीत त्रुटी आढळून आल्यास संबंधित त्रुटीच्या बाबत सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. त्या तसेच समितीने नियुक्त केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत आपला अहवाल राज्य शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. याकरता समितीने आपली कार्यपद्धती स्वतः ठरवावी असे सूचित करण्यात आले आहे. तसेच नमूद केलेल्या एखाद्या संवर्गातील सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी आढळून आल्या असल्यास त्यासाठी प्रशासकीय सचिव आणि विभाग प्रमुखांनी ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे केंद्र शासनाकडील समतुल्य पद व त्याचप्रमाणे त्यांची सुधार पूर्व वेतन श्रेणी तसेच सुधारित वेतन श्रेणी, सेवा प्रवेश, कर्तव्य, जबाबदारी इत्यादीची विचारात घेऊन तपासणी अंती अशा प्रकरणी त्रुटी आहे अशी खातरजमा झाल्यास त्या संबंधीचा प्रस्ताव योग्य समर्थनासह सादर करण्यात आल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत समितीकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आले. याकरता शासकीय कर्मचाऱ्यांना मान्यता प्राप्त असणाऱ्या संघटनेस तसेच महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदन सादर करावयाचे झाल्यास त्या प्रकरणी विभाग मार्फत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच प्रशासकीय विभागाने सदर निवेदनाची तपासणी करून शासनाचा प्रस्ताव समिती विचारार्थ करण्यास निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे ज्या पदात वेतन त्रुटी असेल अशा पदांची कर्मचाऱ्यांना मान्यता प्राप्त संघटनामार्फत आपल्या प्रशासकीय विभागामार्फत सदर त्रुटी निवारण करून समितीस निवेदन सादर करावयाचे आहेत. या संदर्भात वित्त विभागाकडून 16 मार्च 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. संबंधित शासन निर्णय तो हा आहे, आपण येथून तो वाचू शकता. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.